एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं की भलेही घटक पक्षांना एकत्र घेऊन जास्त जागा जिंकण्यासाठी महायुती आणि प्रामुख्याने भाजप प्रयत्न करत असली तरी याचा अर्थ असा नाहीये की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी सुद्धा भाजप दावा ठोकेल. फडणवीसांनी केलेल्या या वक्तव्यामुळे भाजप महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक नाहीये का? भाजपला मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसण्याची धास्ती वाटतेय का? की मग देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसोबत जे कॉम्प्रोमाइज करावं लागलं त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीचा नाद फडणवीसांनी सोडला की काय, अशा अनेक प्रश्नावरून चर्चेनं जोर धरलाय. तेव्हा या प्रश्नांमागची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. महाराष्ट्रातलं पाचव्या टप्प्यातलं मतदान पूर्ण झालं. महाराष्ट्रातलं हे शेवटच्या टप्प्यातलं मतदान होतं. त्यानंतरच्या दोन टप्प्यानंतर लोकसभेच्या निवडणुका पूर्ण होतील आणि 4 जूनला कळेल की देशाच्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसण्याची संधी एनडीएला मिळते की इंडिया आघाडीला. पण यासोबतच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या चर्चेला सुद्धा हळूहळू सुरुवात झाली आहे. devendra fadnavis यांनी जे वक्तव्य केलं की मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा भाजप दावा ठोकेल असं नाही, त्यामुळे फडणवीस यांचं राजकीय स्टेटस सुरक्षित आहे का असं बोललं जात आहे. पण हे तर उघडच आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडाच्या माध्यमातून भाजपने मराठा समाजाच्या नेत्यांना आपल्या गटात सामील करून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. कारण महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून जो वादंग उठला होता त्याला तोंड देण्यासाठी प्रभावी असा मराठा चेहरा भाजपकडे नव्हता. गैर मराठा असलेले फडणवीस मराठा समाजाची मतं मिळवून घेण्यात यशस्वी होतील की नाही याचा अंदाजही भाजपने नक्कीच बांधला असावा. त्यामुळेच एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. महाराष्ट्रातला भाजपचा महत्त्वाचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. देवेंद्र फडणवीस हे भाजपचा महाराष्ट्रातला गेटवे आहे असं म्हणायलाही हरकत नाही. यावेळच्या लोकसभा निवडणुकीतही भाजपने देवेंद्र फडणवीस यांचा पुरेपूर उपयोग करून घेतला. जागा वाटपाविषयी सुद्धा भाजपने फडणवीस यांच्यासोबत चर्चा करूनच उमेदवार दिले. तसंच तब्बल 115 सभा घेण्याचं नियोजन फडणवीसांनी या लोकसभेत आखलं होतं. त्यातल्या चौथ्या टप्प्यापर्यंत तर त्यांनी सभांचं शतक ठोकलं सुद्धा होतं. मोदी शहा यांच्या सभांनंतर महायुतीकडून देवेंद्र फडणवीस यांच्या सभांनाही चांगलीच डिमांड होती आणि या सभांच्या माध्यमातून फडणवीसांनी आपलं डळमळीत झालेलं पॉलिटिकल स्टेटस पुन्हा एकदा मजबूत करण्याचा प्रयत्न केला. खरं तर फडणवीस यांना सुद्धा माहिती आहे की महाराष्ट्रात झालेल्या शिंदे आणि पवारांच्या राजकीय बंडानंतर आपलं अस्तित्व पणाला लागलेलं आहे. कारण हे बंड करण्यामागे महाराष्ट्रातला जो हात होता तो फडणवीसांचाच होता हे आता सर्वांनाच माहिती आहे. शिंदेंनी उद्धव ठाकरे यांना बाजूला सारून मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसून महाराष्ट्रातल्या सत्तेला ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फिरलं. कारण शिंदे खुर्चीवर बसले आणि इकडे देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. याविषयी भाजपने तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं चित्र होतंच.
तेव्हापासूनच devendra fadnavis यांच्या महाराष्ट्रातल्या अस्तित्वाला उतरती कळा लागल्याचं दिसतं. फोडाफोडीचं राजकारण करून devendra fadnavis यांनी जनतेचा रोष ओढून घेतला आणि आपली जनमानसात असलेली प्रतिमा ढासळली जाणार हे माहीत असतानाही त्यांनी हा वाईटपणा सुद्धा ओढून घेतला. त्याची किंमत आता भाजपला माहीत आहे. त्यामुळेच devendra fadnavis हे भाजपचे महाराष्ट्रातले स्टार प्रचारक आहेत. त्यांच्या माध्यमातूनच भाजप महाराष्ट्रात आपला जम बसवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करताना दिसतंय. पण हे सगळं झालं असलं तरी सुद्धा फडणवीस यांचं महाराष्ट्रातलं भवितव्य काय असेल हे मात्र अद्याप थोडंसं धुसरच आहे. एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत फडणवीस यांनी सुद्धा असं सांगितलंय की ज्या पक्षाच्या जास्त जागा जिंकून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं काही नाहीये. आणि हे विधान करण्यामागे नक्कीच वैयक्तिक हेतूपेक्षा राजकीय हेतू जपणं भाजपला महत्त्वाचं आहे असं दिसून येत आहे. त्यामुळेच मोदींनी सुद्धा फडणवीस यांचं भरभरून कौतुक केलं असलं तरी ते असंही म्हणालेत की फडणवीस यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी आहे. महाराष्ट्राचं प्रशासन सुधारण्यात आणि महाराष्ट्राचा विकास करण्यात त्यांचा मोठा हातभार आहे. त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री असले काय किंवा उपमुख्यमंत्री असले काय याने फारसा काही फरक पडत नाही. यावरूनच पक्षाची भूमिका देखील इथे स्पष्ट होते. त्यामुळेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जरी भाजपचं पारडं जड झालं तरी मुख्यमंत्री पदावर बसण्यासाठी भाजप फडणवीसांना संधी देईल का असा प्रश्न उभा राहतो. त्यात मराठा आरक्षणावरूनही भाजपला बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतंय. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्याशिवाय दुसरा मोठा आणि प्रभावी असा मराठा चेहरा नाहीये का? कारण गैर मराठा असलेले devendra fadnavis Maratha आरक्षणाला न्याय देऊ शकतील का असेही प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेत. तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.